हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
आज सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये तिथूनच तिथल्याच लोकांनी फोन केला मला की असं असं एक बस आपली दरीत कोसळली आहे. आणि त्यानंतर मी पण तिथले आपले जे लोक आहे, कारण दोन बस आपल्या होत्या, ते एक बस मधल्या लोकांनी माझ्याशी व्हिडिओ कॉलवरही संपर्क केला. मी माहिती घेतल्यानंतर तिथे दिल्लीच्या ऑफिसशी बोलून आम्ही सगळे तिथल्या ॲम्बेसीच्या लोकांशी बोललो. तिथल्या ॲम्बेसेडरचं पण सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. तर आता जवळपास म्हणजे आता एक तासपूर्वी जेव्हा मी परत बोलले त्यांच्याशी तर एकोणचाळीस लोक आता सापडलेले आहेत, चार लोक अजून त्याच्यात सापडत नाही आहेत. तर मे बी बसमध्ये अटकले असतील किंवा ते वाहून गेले असतील, तर त्याचं आता चौकशी सुरू आहे. जे एकोणचाळीस आहे त्याच्यातले पाच लोकांची डेट आता त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि बाकी अनकॉन्शियस आहे, काही मेजर इंजर्ड आहे. तिथल्या जेवढेही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे किंवा नेपाळ गव्हर्नमेंट आहे त्यांच्याशी सुरूच आहे. तिथल्या डिफेन्सच्या लोकांशी पण बोलणं सुरू आहे. तर सगळी यंत्रणा कामाला तिथे लागली.
जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र त्यातील काही लोक नेपाळला फिरायसाठी यात्री म्हणून गेले होते, काही देवदर्शनासाठी गेले होते आणि <clears throat> आज हे जात असताना तिथे तानाहू जिल्हा आहे नेपाळमध्ये काही आणि तिथे जाताना डोंगरावरच जावं लागतं, खूप कर्व आहे, वळण रस्ता आहे. आणि जावळे जिल्हाध्यक्ष बीजेपीचे, परीक्षित आमचे भुसावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे तीन चार जण आता तिकडे भुसावळकडे, भुसावळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील.
Mood of nation.
राज्य नेपाळ, तानाहुन जिल्हा, गंडाकी राज्य नेपाळ. त्रेचाळीस लोक होते पॅसेंजर्स, त्याच्यामध्ये एकतालीस पॅसेंजर प्लस दोन क्लीनर ड्रायव्हर, असे एकूण त्रेचाळीस नागरिक. युपी पासिंगची बस होती. शासन आणि नेपाळ आर्मीचे संपर्क आपली राजदूत जो आहे भारत भारतीय राजदूत काठमांडूमध्ये त्यांचे आहेत, त्यांच्याशी आणि आपले जो बिलकुल बॉर्डरवर जे जिल्हा आहे ते आहे महाराजगंज उत्तर प्रदेश. महाराजगंज उत्तर प्रदेशच्या जिल्हाधिकारीशी बोलणं झालेलं आहे. त्यांच्याकडून नेपाळ इंडो नेपाळ बॉर्डरला डीवायएसपी आणि प्रांत त्यांनी पाठवलेलं आहे, because उत्तर प्रदेशचे पण त्याच्यामध्ये किमान दोन जण आहेत. आणि त्याच्याशिवाय जसे सन्माननीय मंत्री महोदयांनी ब्रीफ केला, महाराष्ट्र शासनाकडून विभिन्न विभाग आणि यंत्रणा म्हणजे भारतीय राजदूतच्या माध्यमातून नेपाळ.